गडहिंग्लज युनायटेड ‘अ’ संघाने केबीआरला दोन झिरोने पराभूत करत विजेतेपद पटकावले. संयुक्त भीमनगर फुटबॉल क्लब उपविजेता. केएसए करंडकावर युनायटेडचा पुन्हा शिक्कामोर्तब. गडहिंग्लज युनायटेड आणि संयुक्त भीमनगर संघांना कोल्हापूरच्या वरिष्ठ गट स्पर्धेत थेट प्रवेश. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशन ‘अ’ संघाने काळभैरी रोड फुटबॉल क्लबला केबीआर दोन झिरोने पराभूत करत केएसए गडहिंग्लज फुटबॉल लीगचं विजेतेपद पटकावलं. हा संघ बारा गुणांसह अव्वल स्थानी राहिला आणि प्रतिष्ठेचा केएसए करंडक मिळवला. ही त्यांची सातवी विजेतेपदाची कामगिरी ठरली. संयुक्त भीमनगर फुटबॉल क्लबने नऊ गुणांसह उपविजेतेपद मिळवलं. स्पर्धेचं आयोजन कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशनतर्फे शिवराज महाविद्यालयाच्या मैदानावर करण्यात आलं होतं, तर गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनने स्पर्धेचं संयोजन केलं होतं. गडहिंग्लज युनायटेड ‘अ’ संघाने याआधीच तीनही सामने जिंकत विजेतेपद निश्चित केलं होतं. शेवटच्या सामन्यातही त्यांनी केबीआरला दोन गोलने पराभूत करून आपलं वर्चस्व कायम राखलं. पहिल्या सत्रात सत्यम पाटीलने आणि उत्तरार्धात मध्यरक्षक प्रसाद पोवारने गोल करत संघाच्या विजयावर शिक्कामोर्तब केलं. दुसऱ्या सामन्यात सॉकर ट्रेनिंग सेंटर संघाने आकाश चव्हाणच्या निर्णायक गोलच्या जोरावर गडहिंग्लज युनायटेड ब संघाला पराभूत करत स्पर्धेतील दुसरा विजय मिळवला. उत्तरार्धात युनायटेड ब संघाने गोल फेडण्याचा प्रयत्न केला, मात्र समन्वयाच्या अभावामुळे ते अपयशी ठरले. स्पर्धा समारोपानंतर कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशनच्या फुटबॉल समिती सदस्य प्रशिक्षक विश्वास कांबळे, संभाजी मांगोरे पाटील आणि स्पर्धा प्रमुख दीपक घोडके यांच्या हस्ते विजेते आणि उपविजेत्यांना करंडक देऊन सत्कार करण्यात आला. दीपक कुपनवार यांनी स्पर्धेचा आढावा घेतला. यावेळी ज्येष्ठ खेळाडू अर्जुन चौगुले, अप्पांना गाडवी आणि किरण कावणेकर उपस्थित होते. विजेतेपद मिळवल्यानंतर गडहिंग्लज युनायटेड आणि संयुक्त भीमनगरच्या खेळाडूंनी जल्लोष साजरा केला. या विजयामुळे दोन्ही संघांना कोल्हापूरच्या केएसएच्या वरिष्ठ गटाच्या बाद फेरीच्या फुटबॉल स्पर्धेत थेट प्रवेश मिळाला आहे. गडहिंग्लज युनायटेड ‘अ’ संघाने पुन्हा एकदा आपली दमदार कामगिरी सिद्ध केली असून या संघाच्या सातव्या विजेतेपदामुळे फुटबॉल प्रेमींमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळत आहे.